जिल्हा परिषदेच्या महिला बालकल्याण सभापती पदासाठी भाजपच्या वर्षी गटातील ज्योती देवीदास बोरसे तर शिक्षण आरोग्य सभापतीसाठी भाजपच्या सोनी युवराज कदम यांची बिनविरोध निवड. याबाबत वृत्त असे की आज दिनांक 1 मार्च 2024 रोजी सकाळी 11 वाजता महिला बालकल्याण सभापती, शिक्षण सभापती यांची निवडणूक प्रक्रिया पार पडली. यावेळेस या निवडणुकीदरम्यान या ठिकाणी पीठासीन अधिकारी राहुल जाधव, सहाय्यक पीठासीन अधिकारी भाऊसाहेब अकलाडे यांनी कामकाज पाहिले. तर यावेळेस जिल्हा परिषदेच्या महिला बालकल्याण सभापती पदासाठी भाजपच्या वर्षी तालुका शिंदखेडा गटाच्या ज्योती देवीदास बोरसे यांचा या ठिकाणी अर्ज दाखल करण्यात आला. त्याचबरोबर शिक्षण व आरोग्यविषयी समिती सभापती पदासाठी भाजपच्या सोनी युवराज कदम यांचं नामांकन पत्र दाखल करण्यात आले, अर्ज दाखल करण्यात आला. दोन्हींचा प्रत्येकी एक अर्ज आल्याने या ठिकाणी विरोधी पक्षाने देखील स्टँडिंग भूमिका घेत या ठिकाणी पाठिंबा दर्शवला. त्यामुळे सदरची ही निवडणूक बिनविरोध झाली. तर यावेळेस महिला व बालकल्याण सभापती पदासाठी जिल्हा परिषद सदस्य ज्योती बोरसे यांचे नामांकन दाखल करण्यात आले. त्याच्यासाठी अर्जावर संग्राम पाटील हे सूचक असून सोनी कदम यांच्या अर्जावर खलाणे गटाचे सदस्य देवेंद्र पाटील हे सूचक होते. तर यावेळेस भाजपचे ग्रामीण जिल्हाध्यक्ष बबन चौधरी, जिल्हा परिषद अध्यक्ष धरतीताई देवरे, कृषी सभापती हर्षवर्धन दैते, माजी अध्यक्ष राहुल रंधे, माजी जिल्हाध्यक्ष नारायण भाऊसाहेब पाटील, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष कामराज भाऊसाहेब निकम, गोकुळदादा परदेशी, पंकज कदम आदी सर्व पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत सदर अर्ज दाखल करण्यात आले. तर यावेळेस पीठासीन अधिकारी राहुल जाधव यांनी या ठिकाणी महिला बालकल्याण सभापती पदी ज्योती बोरसे यांची निवड झाल्याचे घोषित केले. त्याचबरोबर शिक्षण व आरोग्य सभापती म्हणून सोनी युवराज कदम यांची निवड झाल्याचे घोषित केले. यावेळेस जिल्हा परिषद आवारात फटाक्यांची आतिषबाजी करत ढोल ताशांच्या गजरात जल्लोष साजरा करण्यात आला. यावेळेस सर्व आवारातील सर्व महापुरुषांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. तर उद्या भव्य स्वरूपात पदग्रहण सोहळा पार पडणार असल्याचे देखील त्यांनी सांगितले. तर यावेळेस मोठ्या संख्येने कार्यकर्ते, पदाधिकारी यांनी जल्लोष व्यक्त केला.
दादा थांब रे, एवढा काय पुढे जाऊ राहिला थांब ना दादा, हे बंद करून घ्यायला लाव रे.
वर बघा, वर भाऊ.
या मागे, या मागे, या मागे, या मागे.
वर बघा, वर भाऊ.
श्रीमती ज्योती गिरिदास बोरसे यांचा एकमेव अर्ज प्राप्त झालेला आहे. सदरील अर्ज आपल्या छाननी प्रक्रियेमध्ये वैध ठरवलेला आहे. एकमेव अर्ज असल्यामुळे मी पीठासीन अधिकारी श्रीमती ज्योती गिरिदास बोरसे यांना महिला व बालकल्याण समिती सभापती या पदासाठी त्यांची बिनविरोध निवड झाली असे जाहीर करतो. तर धुळे जिल्हा परिषदेच्या विशेष समितीच्या सभापतीसाठी आपण निवडणूक प्रक्रिया राबवली. कलम 83 नुसार जे निवडणूक प्रक्रियेचे निकष आहेत त्या निकषाप्रमाणे आपल्याकडे श्रीमती सोनी युवराज कदम यांनी विशेष समितीच्या सभापतीसाठी उमेदवारी अर्ज दाखल केला. आपल्या छाननी प्रक्रियेमध्ये सदरील अर्ज वैध ठरलेला आहे. हा श्रीमती सोनी युवराज कदम यांचा एकमेव अर्ज प्राप्त झालेला आहे. मी श्रीमती सोनी युवराज कदम यांना विशेष समितीच्या सभापतीपदी बिनविरोध निवड झाली असे जाहीर करतो.
दोन सभापतींच्या रिक्त जागेवर आज भारतीय जनता पार्टीचे शिंदखेडा तालुक्यातील दोघी जागा रिक्त झाल्या होत्या, त्या जागी आज ज्योतिताई बोरसे यांची शिक्षण व आरोग्य सभापती त्यांना डिक्लेअर करायचं बाकी आहे. महिला बालकल्याण त्यांची निवड झालेली आहे आणि शिक्षण आरोग्य सभापतीपदी सोनीताई युवराज कदम या खलाण्या गटाच्या जिल्हा परिषद सदस्य यांना ते माननीय आमदार जयकुमार भाऊ रावल यांच्या सूचनेवरून हे दोघी सभापतीपदी बिनविरोध निवडून आले. मी विरोधी पक्षाला त्यांचं सुद्धा स्वागत करेल की त्यांनी आभार मानेल आणि त्यांनी या निवडणुकीत भाग न घेता आम्हाला पाठिंबा दिला, त्याबद्दल त्यांचे सुद्धा आभार मानतो आणि संपूर्ण जिल्हा परिषद सदस्यांचे आभार मानून आजची निवडणूक सुरक्षित पार झाली त्याच्याबद्दल धन्यवाद.
यांना विश्वासात घेऊन आमचे नेते मान्य जयकुमार भाऊ रावल, मान्य अमरीशभाई पटेल, मान्य खासदार डॉक्टर सुभाषजी भामरे यांच्याशी चर्चा विमर्श करून आजच्या या सभापती निवडणुकीमध्ये महिला बालकल्याण सभापती साठी सोनुबाई युवराज कदम यांची, ज्योतिबाई देवीदास बोरसे यांच्या उमेदवारी अर्ज दाखल केला. त्याचप्रमाणे शिक्षण व आरोग्य सभापतीसाठी सोनीबाई युवराज कदम यांचा अर्ज दाखल केला. मला या ठिकाणी सांगताना आनंद होईल, या दोघं आमच्या भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांच्या या ठिकाणी अर्ज दाखल केल्यानंतर या ठिकाणी विरोधी पक्षाचे सदस्य सुद्धा आहेत, परंतु या ठिकाणी कोणीही उमेदवारी दाखल न करता आमच्या दोघं उमेदवारांवर विश्वास दाखवत, भारतीय जनता पार्टीवर विश्वास दाखवत या ठिकाणी कोणी फॉर्म भरला नाही, म्हणून दोघं उमेदवार आमचे या ठिकाणी सभापतीसाठी बिनविरोध निवडून आले. यांच्यापूर्वी सुद्धा संजीवनीताई सिसोदिया या महिला समाज कल्याण सभापती होत्या, त्यांनी त्यांच्या 1.25 वर्षाच्या कालखंडामध्ये संपूर्ण जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषदेच्या माध्यमानं विकासाचे कामं करून विकास पोहोचवण्याचा प्रयत्न केला. त्याचप्रमाणे महावीर सिंग रावल हे शिक्षण व सभापती होते, त्यांनी सुद्धा संपूर्ण जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषदेच्या माध्यमातून विकास पोहोचवण्याचे काम केलं. त्याचप्रमाणे नव्याने झालेले सभापती सोनीताई आणि ज्योतिताई या सुद्धा सभापती पदावर राहून त्या जिल्ह्यात कानाकोपऱ्यापर्यंत जिल्हा परिषदेच्या माध्यमाने विकास करण्याचे काम करतील असं या ठिकाणी मी आत्मविश्वासाने सांगतो. आणि दोघं आमच्या नवनिर्वाचित सभापतींचं या ठिकाणी अभिनंदन करतो. पुन्हा या ठिकाणी विरोधी पक्षाचे सदस्यांचे सुद्धा आभार व्यक्त करतो. धन्यवाद.